रेणा नदीपात्रात 7 फेब्रुवारी रोजी पाणी सोडणार. घनसरगाव, रेणापूर, जवळगा व खरोळा बंधारे भरून घेणार. भंडारवाडी येथील रेणा मध्यम प्रकल्पात सध्या 73% पाणीसाठा शिल्लक असून शुक्रवारी 7 फेब्रुवारी सकाळी 8 वाजता रेणा नदीपात्रात पाणी सोडण्यात येणार आहे. रेणा नदीवरील घनसरगाव, रेणापूर, जवळगा व खरोळा बंधारे भरण्यासाठी नदीपात्रात पाणी सोडण्यात येणार आहे. यावर्षी पावसाळ्यात दमदार पाऊस झाल्यामुळे रेणा मध्यम प्रकल्पात 100% पाणीसाठा झाला. प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्याने पाऊस पडला की अनेक वेळा नदीपात्रात पाणी सोडावे लागले. प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्याने शेतकरीही आनंदित झाले आहेत. यातच रेणा नदीवरील चारही बंधारे पूर्ण क्षमतेने भरलेले होते, परंतु रब्बी हंगामातील पिकांना पाणी देण्यासाठी बंधाऱ्यातील पाण्याचा शेतकऱ्यांनी उपसा केल्याने अत्यल्प पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. रेणापूर, घनसरगाव व खरोळा येथील शेतकऱ्यांनी पाणी सोडण्याची मागणी कार्यकारी अभियंत्याकडे केल्याने रेणा मध्यम प्रकल्पातून नदीपात्रात पाणी सोडण्यात येणार आहे. चारही बंधारे पूर्ण क्षमतेने भरून घेतले जाणार आहेत, अशी माहिती रेणा प्रकल्पाचे शाखा अभियंता श्रीनाथ कुलकर्णी यांनी दिली. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.